माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या पाठीशी. आणि आज आहे संक्रांत, तर खूप छानपैकी तयार व्हा, ओसायला जावा आणि मस्तपैकी आजचा दिवस पुरणपोळी वगैरे करा आणि मस्त खा. आमचं कामच आहे रोज काहीतरी वेगळं बनवायचं, खायचं आणि मस्त राहायचं. तर सगळ्या आजी पण छान आहेत, खुश आहेत, आनंदी आहेत. हे बघा, झोप चालले इकडं ह्या दोघांची.
अच्छा बनाना बना.
अच्छा बना रहे.
सही अच्छा बना.
अच्छा है.
क्या अच्छा बना रही है?
किचन में खाना बना रहे हैं दीदी, छोटे दीदी.
क्या इसको क्या बोलते हैं?
खाना बनाते के का नाम है कि हम नहीं जानता है क्या.
इसका नाम नहीं जानता? इसको भजिया बोलते हैं.
भजिया.
हाँ. पुरणपोळी कभी खाई हो क्या तुम?
खा ही तो नाम नहीं जानेगा.
नाम नहीं जानेगा?
नहीं.
हां, काय मग चला मावशी, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, आशीर्वाद म्हणावं.
छान. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, आशीर्वाद.
हां, मेहंदी नाही लावली तुम्ही?
नाही लावली मॅडम.
कुंभार सांगत होती तुम्ही रात्री 2-3 वाजता उठून गेलात मग तिच्याकडं. ती झोपलेली बिचारी, कसं लावाल बरं तुम्हाला मेहंदी? <laughs> का कधी बी जायचं उठून? <laughs> वैशाली किती वाजता गेल्यात माहितीये का उठून?
त्यांना झोपेत अचानक आठवण आली असं आता मेहंदी लावायची राहिली म्हणून उठून गेले.
आणि गेल्यात 3 वाजता का 2 वाजता. तिनं म्हणली पण मी नाही लावणार. नियती, तुमने लगाया मेहंदी?
नहीं.
दिखा, क्यों नहीं लगाया?
नहीं चलता है.
चूड़ी पहनाया था कल, चूड़ी भी निकाल के रख दिया.
नहीं लगाएगा.
नहीं लगा था? क्या बना रहे दीदी?
खाना बना रहे हैं दीदी, भुजिया बना रहे.
हा, एकदा सांगितलं की बघा तिच्या लक्षात राहिलं लगेच. तर वैशू आपली इकडं भजे बनवते आणि आज आहे पुरणपोळीचं जेवण, संक्रांत आहे. आणि मी बनवते बाहेर पोळ्या, कारण आमटी, भात, पोळ्या, पुरणाची डाळ आम्ही बाहेर करून घेतलेला आहे. अर्धं काम मी केले आणि अर्धं काम वैशालीने केले. काय वैशाली, बरोबर वाटून वाटून घेतले.
हो.
हां, तर बाहेर चालले काही काम आणि इथं तर म्हणावं वैशाली काही शुभेच्छा वगैरे.
हो, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आमचं ती काय तीळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका.
आमचे तीळ सांडू नका.
<laughs> खूप शुभेच्छा.
हा, दे दो संक्रांत क्या.
खूप शुभेच्छा संक्रांत खूप शुभेच्छा. जुग जुग शुभेच्छा देणार है.
हा, आशीर्वाद.
आशीर्वाद.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. काय वचल मावशी?
बरोबर आहे.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड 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 बोला.
हा, आणि आमचे तीळ आमच्याशी <laughs> बरोबर शिकल्या,
सांडू नका, भांडू नका.
<laughs> शिकले, हाँ, बराबर शिकले.
बरोबर आहे ना नियती? भालो है.
ভালো है, ভালো এটা হয়.
हाँ, अभी ये दीदी है ना, मीठी रोटी बना रही है, जिसमें महाराष्ट्र में त्योहार कुछ रहता है ना, तो पूरन पोळी बनाते हैं.
हम्म. हम्म. हाँ. हाँ. दीदी.
सब महाराष्ट्रियन इधर, सब महाराष्ट्रियन लोग.
सब मराठी ने बनाएगा.
हाँ लोग.
हाँ, बनाए.
तुम्हारे यहाँ क्या बनाते हैं त्योहार में?
इसका होटल में बनाएगा, किचन में, घर में बनाएगा, जो पारेगा से बनाएगा, खाएगा.
हां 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 तिचं आपल्याला माहिती नाही ना, आपलं तिला माहिती नाही. बरोबर आहे ते.
हम्म हम्म.
पारंपरिक प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर ह्याला काय म्हणतात माहिती नव्हतं, पण सांगितलं तिला भजिया और मिठी रोटी.
हम्म हाँ हाँ.
हां, तर चलो भालो हो.
हाँ, भालो ही.
सगळ्यांना मकर संक्रांतीचा सगळ्यांना शुभेच्छा दिला आणि नवी गावन घातली मी.
हां,
आता आमच्या मॅडम आमटी करत्यात, पोळ्या करायच्या संक्रांतीच्या.
तर भात वगैरे झालाय माझा इकडं. एका चुलीवर मी भात बनवून घेतला. इकडं आता आमटी फोडणी टाकते. तर चुलीवरचा स्वयंपाक खायची सवय लागली सगळ्यांना, म्हणून मग आता इकडं आमटी फोडणी टाकते. आणि आपले कुंभार मॅडम तर काय स्पेशल आहे त्या. होय कुंभार मॅडम,
हा, चांगली होती आमटी बघा. चुलीवरचं भाजी म्हणजे चांगली लागते. हा, व्यवस्थित लागते.
सगळं चुलीवरचं खायची सवय लागली आता तुम्हाला.
हा, सवय लागली म्हटल्या ते आवडतीच बघा.
तर मस्तपैकी आमटीत सगळं मी टाकून घेतले मसाले वगैरे. तर हे टाकले मी आमटीचं काढलेलं येळवणी ह्याच्यामध्ये आणि मस्तपैकी आमटी बनवले. आता हे डाळ जरा मिक्सरमध्ये वाटून टाकायची. तर हा आहे चुलीवरचा पुरणाचा स्वयंपाक. तर काळ्या तिखटाची आमटी झालेली आहे ही. आणि आता ही डाळ वाटून घ्यायची मिक्सरमध्ये आणि मग थोडीशी टाकायची. काय गुळ साखर टाकू का ह्याच्यात?
गुळ टाका, टाका डाळ टाका.
ही डाळ टाकू जरा वाटते ना मिक्सरमध्ये.
हा. हा, मग काढा मग सर्व काढा काढा काढा.
मिक्सरमधून काढू का? तर कशी
आमच्या मॅडमच्या हातची भाजी चांगली लागते बघा. लय मस्त, तरी बी मस्त आली बघा.
<laughs> तुला येत नाही का करायला? तुला पण येतं की करायला सगळं,
मला येते, पण तुमच्या हातची अनेक चांगली लागते.
आणि चांगलं लागते. मंगलमाशी काय मग मकर संक्रांतीच्या शुभेच्छा म्हणा तुम्हाला.
मकर संक्रांतीच्या निमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे जावो.
हे बघा आमच्या आजी लोक कधी कधी काय काय बोलतील ते काही खरं नाहीये. वैशू छानपैकी जाळ लागला ह्याच्या खाली. आता आम्ही पोळ्या इथंच करणार आहे.
पोळ्या करायच्या.
आमचा पुरणाचा स्वयंपाक पण सगळा झालाय. आत काही केलाय. वैशालीला म्हटलं आज कुरडी पापडी तळून घे आणि मग आम्ही बाहेर काही करतो.
हा,
तर किती छान तरी आले बघा वैशू,
आमटी चांगली आहे, चांगली तरी आली बघा.
मस्त अशी आमटीवर तर्री आली तरच आमटी खरी, नाहीतर काय आहे मग.
हॉटेलच्या वर झाली बघा मॅडम, काळजी करू नका, चांगली झाली.
आ चांगली झाली.
हा,
<laughs> जाळ पण घातलाय आणि हा
आणि तुम्ही चुकतच नाही, मला माहिती आहे, व्यवस्थितच बघा,
बघा
चुकणार नाही.
कोणी कोणी मेहंदी लावले दाखवा बरं.
हे बघा छान रंगले, मागून बी लावले का?
हां.
मस्त. मंगल मावशी ना
वच्छ आज आली निम्या रात्री, म्हटलं लाव मेहंदी.
हां
म्हटलं मला नाही आता ह्या हाताने, तुमच्या हाताला मेहंदी लागन म्हटलं.
म्हणा, निम्या रात्री उठून येतात का माझ्याकडे? म्हणावं कधी पण यायचं, लाव म्हणायचं का?
मेहंदी लागन म्हटलं, मग कशी काय लावू म्हटलं, हात भरण तुमचा.
बर, छान गाऊन पिऊन घातले.
खरं सांगून.
साडी नेसणार नाही का तू?
हा, साडी नेसते ना, वय झाल्या साडी नेसते मग व्यवस्थित.
साडी नेसणार नाही का पोळ्या झाल्यावर?
हा.
बरं ठीक आहे, आकाकडे जाऊ.
माझी तर रंगलीच नाही अजिबात.
कश काय रंगत नसते? मेहंदी रंगत असते,
काय कोणच घट होता येईन काय.
घटच असते. कोण मेहंदी लावली होतीस का नाही तू?
लावली होती की हे काय लावली होती तर रंगली नाही.
हा,
काय लावली होती की नकाला ही लावली होती तर काय काय रंगलीच नाही अजिबातच.
अक्काच्या हातावर असा अद्भुत चमत्कार झालेला आहे की अक्काने मेहंदी लावली आणि अक्काची मेहंदी रंगली नाही. खरंच काहीच रंगली नाही.
काहीच रंगली नाही म्हण. हे काय काय खोटं सांगते काय?
कसं काय बरं लावली होती का पण तू?
मग लावली होती की मग.
हा कसं करा अक्का, तुझा नवरा तुझ्यावर प्रेमच करत नव्हता. हा हा म्हणतात नवरा जास्त प्रेम करत असला ना जास्त मेहंदी खुलती म्हण. बाई काय करा, अक्काच्या नवऱ्याने अक्काच्यावर प्रेम नाही केलं. करत होता का नाही नवरा प्रेम अक्का?
हा,
मग कश काय मेहंदी नाही रंगली?
काय माहिती, काय माहिती, काय माहिती.
हा का मेहंदी रुसली तुझ्यावर? काय करावं, अक्काच्या हातावर खरंच मेहंदी काहीच रंगली नाही. नकाला पण लावली होती म्हणती ना, पण कसलीच मेहंदी रंगली नाही अजिबात.
अजिबातच रंग माझी रंगतच नाही मेहंदी, कधी बी लावली तरी रंगतच नाही. कशामुळं काय.
कसं करावं काय नाही.
आमच्या इकडं तसली झाड पाल्याची असती ना, ती तसली वाटून लावायची.
हां
काट टाकायचा, थोडा चुना टाकायचा आणि लिंबू टाकायचं, लय भारी रंगती या.
हां हां हा ना, आता कुठून आणायची ती?
हा,
जाऊ दे, मेहंदी रागावले आपल्यावर.
आता झाडच नाही ती मग.
तर स्वयंपाक चाललाय तिकडं, पुरण वगैरे वाटून झालेलं आहे सगळं. जरा आमटीला कड आला की मग आमटी आपली आत घेऊन जाऊ आपण.
कडे आला की पोळ्या
तर चांगली आमटी जरा आपली इकडं होऊ देऊ आणि मग हे करू. हे घरात घेऊन जाऊ जरा, हे वाटून आणू मिक्सरमधून. राम राम.
राम राम.
आंघोळ केली का?
हा
मस्तच सदरा फिदरा पांढरा शुभ्र, नवे कपडे घातले संक्रांत आहे म्हणून का?
हा, कपडे घातले नवे. हा. सगळ्याला आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद सगळ्याला.
सक्रातरीचा. हा सक्रातरीचा.
हा.
तू काय फुलं घातली का कानात? छान मस्त नटलेत बघा, बांगड्या मेहंदी लावलेत हाताला, बघू मस्त. आम्माने बी नवी गाऊन घातली आहे.
तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद समजायला, आशीर्वाद समजायला.
हा हा आशीर्वाद. अम्मा पण आशीर्वाद देते. दोन्ही हाताला मेहंदी लावली अम्माने पण, गाऊन वगैरे छान घातले. हा हा नवीन गाऊन घातले. हा मस्त. <laughs> सगळे चकाचक येऊन बसलेत.